भल्या भल्यांना कळत नाही त्यांचा डाव, तेल लावलेला पैलवान म्हणजे देवाभाऊ. गोरगरिबांचा वाली, आडल्या नडल्यांचा बाहुबली, सत्ता संपत्तीची नाही कसलीच हाव, म्हणून ज्याच्या त्याच्या मुखी एकच नाव, देवाभाऊ देवाभाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. येळकोट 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 येळकोट. आजच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेल्या आमच्या मातोश्री रंजनाताई कुल, आपल्या सर्वांचे लाडके आमदार, आपल्या आशीर्वादाने 23 तारखेला एक नवीन रेकॉर्ड जे करणार आहेत ते आमदार राहुल दादा कुल, आणि त्यांना तेवढ्याच ताकदीनं साथ देणाऱ्या रंजना आमच्या कांचनताई कुल. तुम्हाला माहिती आहे का, 20 तारखेला दादांच्या आणि कांचनताईच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मग गिफ्ट कसं द्यायचं आहे मी सांगतो, कचाकच थांब, आपल्याला त्या मतदान यंत्राची बटन कचाकच दाबायची आहे, कचाकच, आणि या ठिकाणी त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. मंचावर उपस्थित असलेले कर्नाटकचे माजी मंत्री मुरुगेश निराणीजी, वासुदेवनाना काळेजी, योगेश टिळेकरजी, दौलतनाना शितोळे, जालिंदरजी कामटे, प्रदीपदादा कंद, बाळासाहेब तात्या गावडे, वीरधवलजी जगदाळे, प्रेमसुखजी कटारिया, विकासाबा ताकवणे, आनंददादा थोरात, महेश अण्णा भागवत, स्नेहलताई दगडे, नामदेव नाना बारवकर, नंदुभाऊ पवार, वैशालीताई नागवडे, गणेशजी जगदाळे, रवींद्रजी कांबळे, आकाशजी कांबळे, सूर्यकांतजी वाघमारे, हरिभाऊ ठोंबरे, स्वप्नील शहा, गुरमुख नारंग, मंचावरील सर्व मान्यवर, या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, सर्वप्रथम मी ग्रामदैवत गोपीनाथ महाराज आणि नागेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज हर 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 हर, आज याला विराट म्हणू का विशाल म्हणू, मी मुंबईवरनं आलो, मुंबईला एक अरबी समुद्र पाहिला आणि इथे माणसांचा समुद्र मला पाहायला मिळतो. माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, या निवडणुकीमध्ये राहुल दादा जुने सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, राहुल दादा कूल, तसे त्यांच्या नावाप्रमाणेच कूल आहे, शांत आहे, पण काम करत असताना बाबा माझं भाषण शांतपणे ऐकलं तर करीन, माझ्या माणसं भाषणात डिस्टर्ब केलं की कट. पण काळजी करू नका, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ठरवलंच आहे, यावेळी राहुल दादांना मंत्री करायचं ठरवलंच आहे. पण असं नाही, माझी शर्त आहे, शर्त आहे का शर्त, एक शर्त आहे, 20,000पेक्षा कमी जर मताधिक्य असलं तर राज्यमंत्री, 20,000पेक्षा जास्त मताधिक्य असलं तर कॅबिनेट मंत्री. मग माझ्याकडे तक्रार करू नका. आता गेम तुमच्याकडे आहे. तुम्ही जर 20,000च्या आत राहिलात तर लाल दिवा तर येईल, पण राज्यमंत्र्याचा येईल. 20,000च्या वर गेलात तर मंत्र्याचा येणार आहे.
Rahul दादांनी सातत्याने या मतदारसंघामध्ये जे काम केलेलं आहे, मला हा एक असा आमदार दिसतो 24/7 ज्याच्या डोक्यामध्ये जनता आहे, मतदारसंघ. आणि विशेषतः आम्ही बारामतीचं नाव पूर्वी फार ऐकायचो लहान असताना. आम्हाला असं वाटायचं बारामती म्हटलं की सगळं सुजलाम सुफलामच आहे. नंतर मुख्यमंत्री झाल्यावर लक्षात आलं की इकडेही दुष्काळी भाग आहे, पाणी पोचलेलं नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे राहुल दादांनी पाण्यावर काम केलेलं आहे, मी तर असं म्हणेन या त्यांच्या कामाला मी सॅल्यूट करतो, सॅल्यूट. जलसंधारणाचा एक नवीन पॅटर्न त्यांनी तयार केला. तुम्हाला माहिती आहे की नाही, त्यांच्या पॅटर्नला पेटेंट मिळालाय, त्याला आता राहुल कुल पॅटर्न म्हणतात. असा पॅटर्न त्यांनी तयार केला. आणि त्याचसोबत माझ्या पाठीमागे लागून खडकवासला जो टनेल आहे, वर्षानुवर्ष बोललं जायचं टनेल होणार होणार होणार, कारण हा टनेल जर झाला तर दौंडला 3 TMC पाणी जास्तीचं मिळतं. त्याचं 2200 कोटीचं टेंडर काढून काम हे राहुल दादा कुल यांनी सुरू करून घेतलं. बेबी कॅनलचं काम तर मी मुख्यमंत्री असतानाच त्यांनी सुरू करून घेतलं होतं. आता त्याला ॲडिशनल 300 कोटी रुपये घेतले आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी होत आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम जे त्यांनी हातामध्ये घेतलं आहे, जे खरं म्हणजे न होणारं काम त्यांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत आणलंय, या क्षेत्राचा चेहरा बदलवेल असं मुळशीचं पाणी या भागामध्ये आणण्याचं. आपलं असं आहे, एखाद्याने जर जास्त ज्ञान सांगितलं तर त्याच्याच गळ्यात अटकवून टाका. असं मला एक दिवस येऊन भेटले, मला ते मुळशीचं पाणी असं येऊ शकते, तसं येऊ शकते, हे करू शकतो, टाट्याच्या धरणाचं ते येऊ शकते. मी केली कबड्डीने दिली त्यांनाच. एक अधिकारी देऊन टाकला मोठा आणि म्हटलं बघा करा अभ्यास. पठ्ठ्याने अभ्यास केला आणि या ठिकाणी अहवाल दिला आणि एक पॉझिटिव्ह अहवाल आता आलेला आहे. आता पुन्हा तुम्ही तिसऱ्यांदा आम्हाला सरकारमध्ये बसवलं की मग या अहवालाला देतो गती आणि तुमच्याकडे पोचवतो पाणी. पण हे सगळं या ठिकाणी राहुल दादांच्या माध्यमातून होत आहे. आज बघा, पुणे दौंड रस्त्यावर 6 पदरी 6,000 कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड तयार होतो आहे. आज आपण जर निघालो पुण्यातनं तर आपली हालत काय होते दौंडला यायची असेल तर, आणि जर संध्याकाळी ट्रॅफिकमध्ये फसलो तर कधी निघणार हे माहिती नाही. पण सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यामुळे दळणवळणाची साधनं तर चांगली होणारच आहे. पण राहुल दादा, तुम्ही जी MIDC इथे मागताय ती MIDC तर मी देणारच आहे, पण त्या MIDCत येण्याकरता पुण्यातनं हा 6 पदरी रोड झाल्यामुळे आता इंडस्ट्री येईल. कारण अलीकडच्या काळामध्ये इंडस्ट्री आम्हाला म्हणायची, अहो पुणे जिल्ह्यामध्ये कुठेही जायचं तर आता रस्त्यावर इतकं कंजेशन आहे की आम्हाला पुण्यातनं पोचता पोचता नाकी नऊ येतात. पण मी गडकरी साहेबांचे आभार मानतो, पुण्याच्या चारी दिशेला जाणारे जे रस्ते आहेत याच्यावर 54,000 कोटी रुपये आमच्या गडकरी साहेबांनी दिले आणि आता इंडस्ट्री अत्यंत खुश आहे. आणि आता ते पुन्हा म्हणतात, पुण्याच्या आजूबाजूला कुठेही MIDC काढा, त्या ठिकाणी उद्योग आणण्याकरता आम्ही तयार आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे काम दादांच्या माध्यमातून होत आहे. खरं म्हणजे अमृतची योजना असेल, क्रीडा संकुल असेल, वेगवेगळ्या प्रकारे रेल्वेचे कार्यक्रम असतील, या सगळ्या गोष्टी दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या. आणि